क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयात सांडपाण्याने दुर्गंधी, साथरोग वाढण्याचा धोका, रुग्णांना डोकेदुखी, नागरिकांनाही त्रास. सातारा जिल्हा रुग्णालयाच्या आवारात साठलेले सांडपाणी परिसरातील कॉलन्यांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. दुर्गंधीमुळे नागरिकांना त्रास होत असून साथरोग वाढण्यासाठी हे सांडपाणी धोकादायक ठरणार आहे. जिल्हा रुग्णालय प्रशासनाने तातडीने या परिसराची स्वच्छता करून सांडपाण्याच्या निचऱ्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. जिल्हा रुग्णालयातील सांडपाण्याचा प्रश्न अनेक वर्षांपासून रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांसाठी डोकेदुखी ठरत आहे. जिल्हा रुग्णालयाची मुख्य इमारत जुनी आहे. तिच्या बांधकामावेळीच करण्यात आलेली ड्रेनेजची व्यवस्था आजही वापरण्यात येते. आजवर जिल्हा रुग्णालयाचा अनेकदा विस्तार होत गेला. आवश्यकतेनुसार नवीन इमारतीचे बांधकाम रुग्णालयासाठी करण्यात आले. नर्सिंग कॉलेजसाठीही नव्याने इमारत उभारण्यात आली, परंतु मुख्य ड्रेनेज यंत्रणा ही जुन्या इमारतीवरच बहुतांशपणे अवलंबून राहिली आहे. नव्या बांधकामावेळी ड्रेनेज यंत्रणेचा योग्य पद्धतीने विचार करण्यात आला नाही, त्यामुळे रुग्णालयातील सांडपाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होत नाही. अनेकदा रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना नाक धरूनच येथून जावे लागते. या सर्व प्रकाराबाबत माध्यमांनी अनेकदा आवाज उठवला होता. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जिल्हा रुग्णालयातील सांडपाण्याची यंत्रणा व्यवस्थित करण्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. त्यानुसार त्याची प्रक्रियाही सुरू झाली. मात्र या वाहिन्या फुटल्यानंतरही अनेकदा सांडपाण्याचा प्रश्न निर्माण होतो. या दोन्ही प्रकारांमुळे रुग्णालयाच्या खालील बाजूस राहणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.